यांचा चौक किती सुंदर आहे हे दाखवतो तुम्हाला. हा पाच चौक हे खालच्या मजल्यामधला लुक आहे आणि असंच तुम्ही कॅमेरावर जर केला तर हा दुसरा माळा आहे. एकदम सुंदर असा हा चौक आहे. जुन्या वाड्यामध्ये गेल्याचा फील आपल्याला जाणवतो.
सगळ्यांनी सांगे सजेस्ट केलं पाहुणे लोकांनी की तुम्ही वेगवेगळे तीन बंगले बांधा.
हम्म.
पण ज्या महिला होत्या त्यांनी सुरुवातीला त्याला विरोध केला. वेगवेगळं जर बांधणार असताल तर आम्ही नव्या घरात राहायलाच जाणार नाही.
हा
ॲक्च्युली ही वाड्याची थीम आहे ना, ह्या तिघांच्या आधी आमच्या तिघींची होती.
हा बर
आम्हाला एकत्र पाहिजे. हा, आम्हाला पाहिजे होतं, कारण आमच्या डोक्यात असं फ्युचर होतं की कोरोनात बघितलेली होती परिस्थिती आणि आमच्या तिघांच्या तीनच मुलं आहेत.
हा हा
मग असं वाटलं जर बाहेर गेलं तर नंतर आपल्याला कोण आहे, म्हणजे आपणच एकमेकांसाठी आहे.
एकटे एकटेपणाची जाणीव होते.
म्हणजे ही वाडा ही आमचंच होतं खरं तर आधी, म्हणजे आमच्या तिघींची आयडिया होती. आता बंगले वगैरे होतात पण वाडा थोडं युनिक असं करायचं होतं काहीतरी म्हणून, म्हणजे त्यासाठी खूप वेटिंग केलं बरं का, भरपूर वेटिंग झालं आमच्या घरासाठी, पण ते झालं ते एकदमच छान.
हा म्हणजे हा तुमचा स्त्री हट्ट आहे तो त्यांनी पुरवला शेवट.
नाही म्हणजे आम्ही पण खूप फेस केलं, पण कधी आम्ही कुरकुर नाही केली. आम्ही येईल त्या परिस्थितीला तोंड दिलं, पण एकच इच्छा होती की जे होईल ते व्यवस्थितच करायचं.
नाही जेव नाही जेवता नाही जेवताना बिवताना काय काय विषय काढायचा सांग ना.
कधी कधीच नाही, सासूबाईंना विचार,
नाही
कधीच नाही.
नाही काय
कधीच नाही डिमांड कधीच नव्हती आमच्या
कधीच नाही.
हा
नाही नाही कधीच नाही.
तिघींची पण.
मला मुलगी नाही.
यांचे डिमांड नसल्यामुळे तर लांबलं काम.
एक मिनिट. हा, हा.
बरं का, मला मुलगी नाही, पण मुलीची उणीवच भासत नाही ह्या तीन सुनांच्यामुळं.
वा, म्हणजे असं चित्र सहसा पाहायला मिळत नाही
खरंच नाही. नाही, सुना चांगल्या आहेत.
त्यांची पोरं सांभाळायची.
माझ्या लेकांच्या पेक्षा सुना चांगल्या आहेत.
एकापेक्षा.
हो.
बर.
मला अजून पलीकडे सर म्हटल्या नाहीत. त्यांची मुलं सोळा सोळा वर्षाची झाली.
आपल्याकडे पूर्वी वाडे संस्कृती होती. भव्यदिव्य असे चिऱ्याचे किंवा मातीचे बांधकाम असलेले, माळवत असलेले फार मोठे वाडे प्रत्येक गावामध्ये असायचे आणि ती गावामधली वजनदार आसामी असायची, म्हणजे मालदार पार्टी असायची. आता बोटावर मोजण्या एवढेच वा वाडे शिल्लक राहिलेले आहेत. पूर्वीसारखं वाडं बांधणं आता शक्य नाही. वाड्याचं जे वा वास्तुशास्त्र आहे ते वास्तुशास्त्राचा अवलंब करून आधुनिक मटेरियल वापरून सांगवी या गावामध्ये, म्हणजे तालुका बारामती, जिल्हा पुणे, इथं तावरे कुटुंबाने फार मस्त असा वाडा बांधलेला आहे. म्हणजे त्या वाड्यामध्ये आल्यानंतर आपल्याला पूर्वीच्या वाड्यामध्ये गेल्याचा फील तयार होतो. तर हा वाडा कसा बांधला, त्याचं क्षेत्र किती आहे याची माहिती आपण आतून आणि बाहेरून वाड्याची पाहणी करून माहिती घेणार. तुमच्या शेतामध्ये तुम्ही जुन्या टाईपचा वाडा बांधलेला, फक्त मटेरियल आधुनिक आहे, डिझाईन मात्र जुन्या वाड्याचंच आहे.
हो.
तर तुम्हाला अशा प्रकारचा वाडा बांधावा असं का वाटलं?
सुरुवातीला आमचा गावामध्ये आठ दहा वाडे आहेत आणि त्याच्यात आमचा एक दीडशे वर्षापूर्वीचा वाडा आहे.
हम्म. हम्म.
तो आज भावकीचा वाडा आहे, पाच बाय वाडा म्हणून, आणि मोठा वाडा होता.
हम्म.
आज तिथं आमचे थोरले चुलते राहतात आणि आम्ही ज्याला इथं यायचं ठरलं शेतात राहायला त्याला आम्ही शेतात राहिलो.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्यावेळेपासून मनात सगळ्यांची इच्छा होती, खास करून आमचे थोरले बंधू विजय तावरे यांच्या मनात होतं की गावातल्यासारखा वाडा आपण बांधू आणि त्यात राहिलं पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यामुळं आमचं थोडंसं बांधकाम लांबलं. ठरत नव्हतं की बांधकाम करायचंय, पण त्याला खर्च फार मोठा होता, वेळ गेला त्याला फार, एक दहा पंधरा वर्ष वेळ जास्त गेला.
मग त्या हां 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 हां
पण आम्ही जे मला ठरवलं होतं की बांधला तर वाडाच बांधायचा,
हां पण आता आणखी पूर्ण झालेला नाही वाडा.
नाही निम्माच हे झालेलं आहे.
मग त्यात की कंपाऊंड वगैरे जी राहिलेली कट राहिलेल्या घरामध्ये किती भाऊ राहतात हे?
कंपाऊंड, गार्डन ह्या गोष्टी. आम्ही तीन फॅमिली राहतो.
हां
आम्ही आई वडिलांसोबत इथं राहतोय. आणि ज्याला आमचं बांधकाम करायचं ठरलं की बाबा आता आता बांधकाम केलं पाहिजे, लोक सुरुवातीचं छोटं पत्र्याचं घर होतं ते कमी पडायला लागलं.
हां हं, हं, हं. आता तुमच्या या वाड्यामध्ये लहान मोठे किती जण राहतात?
जवळजवळ पंधरा लोक आम्ही इथं राहतो.
आता तुमचं वाड्याच्या ह्या एंट्रन्सच्या ह्या पायऱ्या आहेत, म्हणजे दगड दिसतोय तुम्हाला हा हा जांभा म्हणजे कोकणामधला दगड दिसतो मला.
या पाहिजे. हो, हा खास करून आपण रत्नागिरीमध्ये पण तिथं पण फार व्हरायटी आहे दगडामध्ये.
हां
सगळ्यात जास्त जर रत्नागिरी किंवा कोकणमध्ये जर चांगला दगड, जर कडक दगड जर बघायचा असेल तर तो फक्त पावस एरियात मिळतो.
हां बर
तिथं पावसमध्ये हा चांगल्या क्वालिटी, थोडा महाग आहे पण पावसला सगळ्यात चांगला जांभा दगड मिळतो.
हां मग आता हे सगळं घडीव दगड आहे का?
हा गडीव दगड आहे. इथं रेडीमेड मिळतो, पण इथं आणून परत त्याला घडवावं लागतं.
मग रेडीमेडच मिळतो, घडवावं लागतं.
हा, इथं फक्त कर्नाटकमधले काही त्याचे कारागीर आहेत तेच हे बांधकाम करतात, महाराष्ट्रात कोणी हे बांधकाम करत नाही.
हम्म हम्म. किती दगड लागले असतील बघ याला काय?
साधारण बरेच गेले दगड, आता त्याला सांगता येणार नाही, पण मोठ्या वीस टनाच्या साधारण एक दहा बारा ट्रक लागले.
हां बरं, पण आता हे दगड जे आहे, आता ही समजा एका ही एक दगड एवढा एवढा दगड आहे, तर हा साधारणतः केवढ्याला पडत असेल हा एवढा दगड?
हो, तिथं साधारण वीस ते बावीस रुपयाला पडतो, पण वाहतूक त्याची जास्त पडते, चाळीस पंचेचाळीस पन्नास, जशी गाडी अवेलेबल होईल तशी त्याच्यावर किंमत राहते.
हां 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 म्हणजे साठ सत्तर रुपये, एक सत्तर रुपयाला.
सत्तर रुपयापर्यंत तो दगड जातो, एक सत्तर.
बर.
आणि घडवायला ही जी नक्षी आहे ते साधारण शंभर रुपये फूट त्या त्याची घडवणावळ असते.
हां बर बर बर
ती घडणावळ पण फार महाग जाते थोडी.
बरं. आता ही आर्किटेक्चर आहे, त्याचं काय डिझाईन कुठे केलेलं आहे?
हे किर्दत साहेब म्हणून पुण्याचे आहेत, नामांकित आर्किटेक्ट आहेत, त्यांच्याकडून आम्ही घेतलं होतं.
हां बर. हां
त्यांचं काही आणि आमचं काय मनात जी संकल्पना आहे त्याच्यातनं हा वास्तू साकारला.
हां आणि आणि कारागीर कुठले होते?
धारवाडचे होते.
आता आपण मध्ये जाऊ. हा तुमचा दरवाजा आहे, सागवानी का?
हो, हा सागवानी सागवानी.
हा सागवानी. आता याला खिडक्या पण बसवल्या तुम्ही पितळी, हे हँडल आहे त्याचे आणि ह्या कड्या पण बसवल्या तुम्ही.
हो हो हो
हा एकदम जुनं लुक दिलेला आहे तुम्ही.
हो
तर आपण मध्ये जाऊ या. पूर्वी जसं डहाळच असायचं, त्या डहाळाचाच प्रकार म्हणजे तिथे बैठक असायची.
हो, बैठक आहे.
हा बैठक दिसते तुमची.
बरोबर.
हा या इकडे या. साधारणतः काय आकारमान काय याचं?
तीस बाय चौदाचा हा हॉल आहे, चौदा.
हा पूर्वी कवाड माळवत असायचं, तुम्ही आता काय केलं इथं?
हो बरोबर. स्लॅब टाकलेला आहे तो, ते दोन मजली.
स्लॅब आणि दोन मजली काय? मग आता ही ही ते लाकडी काम दिसते, इथं पण पिलर आहे का ना लोक?
हो, हा पिलरच आहे ते, पिलरला ते ह्याचं लाकडी.
पूर्वी माळवद्याचे जे वाडे होते त्यामध्ये एक तर दगडाचा पिलर असायचा किंवा सागवानी लिंबाच्या झाडाचा पिलर असायचा, म्हणजे खांब असायचा.
हा हो हो बरोबर. हो हो हो
तर इथं तुम्ही दगडी केलेले आहेत. काय सर, तुम्ही लाकडाचा उपयोग का केला नव्हता?
नाही, काय झालं, दोन मजली जर करायचं असेल तर त्याला पिलर द्यावाच लागतो.
हां हम्म
आता दगडात बांधकाम करून इथं डीप सॉईल चाळीस फूट दर नाही, तर ते दगडात तेवढं पक्कं बांधकाम होणार नाही, तर स्टील टाकून कॉलम करून ते त्याला कव्हरिंग केलेलं आहे.
हम्म हम्म बर. आता मी पाहिलं तुमचं ह्या सगळ्या खोल काळ्या जमिनीत आहे, ब्लॅक वॉटर सॉईल, चोपन्न पण जमिनी आहेत.
हो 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 चोपन्न
त्याला पाया किती घेतला होता आता सांगा बरं?
साधारण वीस फूट पायलिंग केलेलं आहे. दोन दोन फूट घेरायचा बोर जसं असतं आपण बोरिंग पाण्याचं मारतो तसं दोन फूट दोन फूट रुंदीचं बोर घ्यायचं, वीस फूट गेलेलं आहे ते, आणि त्याच्यात मग स्टील वापरून कॉन्क्रीट ओतलेलं आहे त्याच्यात.
पायली म्हणजे काय समजून सांगा. हां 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 म्हणजे एवढं खाली, म्हणजे एक मजलाच खाली आहे तुमचा.
हां, साधारण हो, एक एक साधारण दीड दीड ब्रास एका खड्ड्याला त्याला सिमेंट गेलेलं आहे.
बर, सिमेंट लागलेलं.
असे साठ पायल्या आहेत.
बर, आता हे तुमची आधुनिक बैठक आहे जुन्या वाड्याची. हा तुमचा मुख्य वाडा आहे तो.
हो
हे तुमची जुन्या टाईपची ओसरी आहे.
हो हो
जुन्या वाड्यामध्ये मध्यभागी चौक असायचा, तुमचा हा चौक आहे.
चौक आहे, बरोबर.
हा हा चौक आहे. वाड्यामध्ये मध्यभागी चौक असायचा, तुम्ही हा चौक काढलेला आहे.
चौक.
हे जो चौक आहे जुन्या वाड्यापेक्षा फार मोठा आहे. किती आकारमान असेल?
हो हो.
साठ बाय पंचवीसचा तुमचा हा चौक आहे. हा चौकाचं ठेवायचं कारण म्हणजे त्यावेळेस हवा आणि आणि प्रकाश खेळता राहायचा.
घरात ऊन आलं पाहिजे, महिला लोकांना पण रोज ऊन मिळालं पाहिजे.
हा हा
आता डिझेल जीवनसत्वाचं फार मोठी अडचण यायला
नाही, पूर्वी चौकामध्ये काय व्हायचं की हवा आणि प्रकाश खेळता राहायचा आणि ते मातीचं लाकडाचं बांधकाम असल्यामुळे काय व्हायचं की हिवाळ्यामध्ये उष्ण राहायचं ते, उन्हाळ्यामध्ये त्याला फॅन सुद्धा लावायची गरज नाही, एवढं थंड असायचं.
राहायचं, बरोबर. नाही, हो, बरोबर.
म्हणजे इको फ्रेंडली बांधकाम त्यावेळेचं होतं. आणि त्याच्या बाजूला, ह्या चौकाच्या बाजूला ओसरी असायची, तुम्ही ही ओसरी केलेली. हा जो भाग आहे तुमचा हा ओसरीचा आहे.
ओसरी
आणि हे तुमचे जे पिलर्स आहेत हे सगळे म्हणजे सिमेंटाचे, सिमेंट आणि सळ्या.
सिमेंटमध्ये सिमेंट सळ.
आता हा चौक झाला आणि वर तुम्हाला गॅलरी दिसते, ती गॅलरी ना.
हो,
आता खाली रूम्स किती आणि वर रूम किती आहेत?
खाली नऊ रूम आहेत आणि वरती नऊ रूम आहेत, अठरा रूम आहेत.
हां हां अठरा रूम.
त्याच्यातलं काही किचन, काही डायनिंग हॉल, काही देवघर, काही हॉल आणि काही जिममध्ये गेलेलं आहे.
हां बर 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 बर.
बाकीच्या रूम जवळजवळ बारा रूम अशा ह्याचे बेडरूम.
आपण आता किचन पासून सुरू करू पाहायला.
हां,
हां, हा तुमचा डायनिंग हॉल आहे.
हो, डायनिंग हॉल.
हां, डायनिंग आहे ही.
हां,
हां, आणि डायनिंग किचनला म्हणजे पाहुणे मंडळी इथून येईल जेवण्यासाठी, आणि महिलाचा वावरासाठी ही एक तुम्ही दरवाजा दिला आहे.
हो हो,
हा हा एक दरवाजा तुम्ही दिलेला आहे.
दरवाजा.
हां, हा एक किचनचा दरवाजा आहे. किचन तर फार आसपास आहे.
एवढ्या लोकांना लागणार ना ते तीन जण स्वयंपाक करणार तर त्यांना तेवढं तेच पाहिजे.
हा, आता हे तुमचं किती किचन असेल जवळपास?
पंचवीस बाय चौदा स्टोर स्टोर रूम.
आणि हे तुमचं स्टोर आहे, स्टोर रूम आहे. हे स्टोर रूम तुम्ही केलेले.
हो हो,
हे पूर्ण तुमचं स्वयंपाकाचं जे सामान आहे ते सर्व ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवलेले आहे.
सामान आहे ती तर
हे सर्व तुमचं स्टोर रूम आहे.
हो,
आणि या इकडे. या इकडे. आजी या. तुम्ही मालकीन बाई दिसताय.
नाही, ही आता मालकी.
हां, का मालकीन चार्ज दिला का त्यांना? तुमचं हरिनाम फक्त आपण हां जप करत बसायचं. काय नाव आहे?
रंजना श्रीरंग तावरे.
रंजना.
श्रीरंग तावरे.
किती वय आहे तुमचं?
माझं वय एकोणसत्तर.
बरं, तुम्हाला यासाठी विचारतो, तुम्ही जुन्या वाड्यात पण राहिलेले आहे. हां, म्हणजे जुना आपला पूर्वजांचा होता तो, आणि आता हा नवीन सिमेंट कॉन्क्रीटचा पण वाडा बांधला आहे. कोणता बरं वाटतं?
वडिलांचा पण छानच होता.
जुना
आई शिकण्याचा वाडा आहे वडिलांचा.
वडिलांचा तुमच्या कुठं?
हो. डो
पवारवाडी म्हणून आमचे पवार मामा
हां,
डोळेवाडी आसू पशी.
आहेत.
ढवळेवाडी आसू, तालुका
आसू. फलटण
फलटण.
फलटण. तो वाडा फार चांगला आहे.
जिल्हा.
आणि तुमच्या सासरेबुवाचा पुरातन वाडा
हा, तो पण जुना, पण त्यात आणि ह्याच्यात फरक आहे आमच्या.
काय काय फरक आहे सांगा ना.
त्यांचं कसं बांधकाम सगळं मातीत होतं.
हां, माळवत होतो वर.
माळवात होतं. आमच्या वडिलांचं चुन्यात या.
चुन्या चुन्या आणि चिरे असतील.
चिराय.
हां,
ऐंशी खणाचा वाडा आहे.
अच्छा ना, मला फरक सांगा ना, तुम्हाला ती बरं वाटतं का हे बरं वाटतं?
ही कसं ऐकल नवीन पद्धती
कसं काय? हां, म्हणजे इथं सारवावं लागत नाही. हां, सारावं लागत होतं.
काहीच नाही, तिथं सारवावं लागत.
जर पावसाळ्याच्या आधी तुम्हाला त्या सगळ्या भिंती त्या पुन्हा सारून घ्यावं लागायच्या.
हो. सगळं करायला लागायचं, अंगण सारवायचं.
हां, माळवदार आलेले गवत उपटायचं. सुना काय म्हणते त्या घराविषयी?
नाही.
खुश आहेत का?
हो,
म्हणजे तीन सुना आहेत का तुमच्या ह्या?
हो.
तुमचं नाव सांगा बरं.
सुनीता ज्ञानेश्वर तावरे.
सुनीता ज्ञानेश्वर तावरे.
पूनम नितीन तावरे.
बरं, आणि तुमचं?
वर्षा विजय तावरे.
तुम्ही सरपंच होते म्हणे.
हो.
हां, काय आता तुम्हाला जुन्या वाड्याचा अनुभव आणि या वाड्याचा अनुभव, तुम्ही जुन्या वाड्यात राहिलेले का?
लहानपण माझं जुन्या वाड्यात गेलेलं आहे.
बरं,
पण एक हां, तुम्ही म्हटल्याप्रमाणे सारवायला लागत नाही.
पण इथं पण स्वच्छता करण्यासाठी बी हां हां, कोण करतं स्वच्छता?
हो लागतं, पण आहे म्हणजे तसं मद मदतीला वगैरे मिळतं ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम हं, हं.
म्हणजे कामवाले आहेत तुमच्याकडे काम करण्यासाठी? म्हणजे योग्य वाटतं. किती मेंबर किती तुमच्याकडे?
टोटल सगळे आम्ही पंधरा सोळा जण आहोत.
पंधरा सोळा जण.
हं.
स्वयंपाक कोण करतंय?
आम्ही तिघीच.
तुम्ही तिघेच करताय का?
हो.
बरं, चांगलं एकत्र कुटुंब आहे. म्हणजे जुन्या वाड्यामधली जी संस्कृती होती त्यात एक आपु आपुलकीची भावना होती, एकोपा होता आणि दोन चार भावाचं कुटुंब एकत्र राहायचं, त्यामुळे आपलेपणा होता. म्हणजे आताच्या जमान्यामध्ये फ्लॅट संस्कृती आली, प्रत्येकाला वेगळं राहायचंय आणि त्यामुळे एकोपा राहिलेला नाही. मला इथं तुमचं तीन भावाचं कुटुंब एकत्र पाहून जी सामाजिक एकोपा जपलेला आहे तो फारच म्हणजे वाखाणण्यासारखा आहे.
ते जॉइंट फॅमिलीत जर बघितलं ना, आनंद पण तितका आहे, पण त्याग पण खूप मोठा करावा लागतो. त्या खूप मोठा त्याग असतो.
करावा लागतो ना, त्याग त्याग त्यागाशिवाय ते एकत्र राहू शकत नाही.
हं. <laughs> हं.
हां, म्हणजे सगळ्यांना समजून घ्यावं लागतं, ॲडजस्ट करावं लागतं, तर ते कुटुंब टिकतं, ना ते टिकत नाही.
हं. ॲडजस्ट.
या वाड्याचे म्हणजे मूळ पुरुष आहेत, त्यांना तीन मुलं आहेत.
तर थोडा परिचय करून द्या, काय करता तुम्ही सांगा.
मी श्रीरंग रामचंद्र तावरे,
हां
एकोणीसशे सदुसष्टला बी एस सी झालो पुण्यामध्ये फर्ग्युसन कॉलेजमध्ये.
हां हां हां
तिथून नंतर घरी शेती अठरा एकर बागायत असल्यामुळं नोकरीच्या मागे काय लागलो नाही.
हां. तर आपण किचन पाहिलं, आता आपण देवघर पाहू. खालच्या माळ्यावरच आहे ते. त्याचं काम आणखी त्यांचं चालूच आहे, पूर्ण झालेलं नाही वाड्याचं आणखी, त्यामुळे देवघराचं पण काम पूर्ण झालेलं नाही. तर हे तुमचं देवघर आहे. मला तुम्ही एक खालच्या फ्लोअरवरली एक फॅमिली रूम दाखवा आणि एक मुलांची रूम दाखवा. तर खाली एक मुलांची रूम किती आहे? ही मुलाची रूम दिसते.
पाच रूम आहेत, पाच रूम छोट्या मुलांचे आहेत.
हां, बरं. आणि family room
family room bedroom चार चार आहेत.
टोटल
हां, आणि तीन गेस्ट रूम आहेत मोठे.
तीन गेस्ट रूम आहेत.
हो, अठरा रूम आहेत.
आणि एकूण रूम किती म्हणले मग तुमच्या?
त्याच्यात एक किचन, डायनिंग, स्टोरेज आहे, देव देवघर आहे, परत एक व्यायामासाठी जिमची खोली,
हां हां बरं. आता बरं, आता मला एक फॅमिली रूम दाखवा. ही तुमची फॅमिली रूम आहे.
ही फॅमिली रूम आहे. साधारण अशाच सगळ्या रूम आहेत चार.
चार रूम आहेत अशा,
हो
आणि सगळ्या रूमला अटॅच टॉयलेट बाथरूम आहे.
हो हो
तर आता आपण आता अशाच रूम सगळ्या तुमच्या आहेत.
हो हो
आता आपण आता पहिल्या आता ग्राउंड फ्लोअरवरून पहिल्या माळ्यावर जाऊ. चला आता. तर आता ह्या ओसरीमधून आपण इथं दोन जिने आहेत या वाड्याला, त्यापैकी एका जिन्यातून आपण वर जाऊ.
हो
आता मला सांगा, तुम्ही पूर्वी ह्या ज्या भिंती होत्या त्या एकतर मातीमध्ये असायच्या किंवा चिरा असायचा, त्याला चुना लावलेला असायचा.
हो हो.
तुम्ही काय केले?
याला सुद्धा चुनाच लावलेला आहे. जिप्सम म्हणून नवीन व्हरायटी आली चुन्याची, ती सुद्धा तिथं त्याला लेप दिलेला आहे भिंतींना प्लास्टर केल्यानंतर.
हां हां बर
आणि त्याच्यामुळं ज जी उष्णता वाढणार आहे उन्हाने ती वाढत नाही ह्या चुन्यामुळं, थंड राहतो.
हां, म्हणजे थंड राहतं वातावरण. मग त्या जिप्समच्या अधिक भिंत कशाने बांधलेली? विटाने बांधलेली का ती?
विटाने आणि चिऱ्यामध्ये बांधलेलं आहे.
चिराने बांधलेले, विटा आणि चिरा.
हो हो
आता हा वरचा माळा आहे. आता वर सुद्धा ही त्यांनी ही गॅलरी गच्ची ठेवलेली, त्याला आपण गॅलरी पण म्हणू शकतो.
हो. इथं पूर्ण झाडं लावायची त्यासाठी जागा सोडली.
आता मध्ये एक त्यांनी ही जागा जी सोडलेली आहे ती झाडं लावण्यासाठी सोडलेली. अशीच ही पुन्हा आणखी सिमेंटचे पोल्स आहेत. हे एक गॅलरी आहे, ही आपण गच्ची पण गच्ची पण म्हणू शकतो आपण याला.
इकडं ही जिम आहे.
आणि समोरच्या बाजूला आपल्याला एक जिना दिसतोय, हा दुसरा जिना आहे, हा दुसरा जिना आहे. आणि मी यांचा चौक किती सुंदर आहे हे दाखवतो तुम्हाला. हा पाच चौक गेस्ट रूम याच्यामध्ये ठेवलेत का?
हो, या गेस्ट रूम आहेत, असे गेस्ट रूम आहेत.
हे गेस्ट रूम आहेत इथं. आता काम चालू आहे तुमचं. हे
हो, काम चालू आहे अजून.
ही गेस्ट रूम आहे, फार मोठी केली ही.
त्या गेस्ट रूम आहेत, मोठ्या गेस्ट रूम, मोठ्या.
हां, मोठ्या रूम केल्यात ह्या.
पाहुणे जास्त जरी आले तरी ते राहिले पाहिजेत.
हां, बर
आणि पेस होती वाड्याच्यामुळं जास्त जागा होती, तर ती मग गेस्टला तेवढं रूम ठेवलेलं.
बर बर. आता मला एक तुमचा पोर्च दाखवा, पोर्च वरून कसा दिसतो ते.
हो,
आणि याच्या वर पण जाता येतं ना? वर का सोलार बसवलं आहे का?
वरती जातो, सोलर बसवलेलं पूर्ण ह्या वाड्याला सूर्याच्या ह्याच्यावरच लाईट तयार केली जाते आणि ती इथं वापरली जाते.
हां हां पूर्ण लाईट सोलारची तुमची, म्हणजे पाणी तापवण्याचं काम पण सोलारवर आहे, पूर्ण सोलार आहे.
सोलरची सोलरची हो हो सोलरवरच आहे, सोलर.
आणि ही ही स्पेस काय आहे तुमचा?
हा जिमचा आहे. मुलांना व्यायामाचं महत्त्व राहण्यासाठी इथं जिमचं साहित्य बसवलं जाणार आहे.
आणखी बसवायचे तुम्हाला, फिटिंग फिटिंग राहिली.
बसवायचं राहिले, फिटिंग राहिली, पण रूम त्यांच्यासाठी सोडली.
हां बर.
हा चोपडा इथं बसवायचा आहे.
हा चौफाळा का लाकडी?
चोपडा लाकडी बनवलेला आहे. तो वाड्यात वाड्यात खास करून असायचा.
हां, हा चौफाळा. हां, हा वाड्यात असायचा. हा या सागवानाचा दिसतोय तो.
हा सागवानीचा तो इथं जागा सोडली, पोर्चमध्ये बसवायचा.
इथं पोर्च, हे पोर्चमध्ये बसवायचा. एकदम हवेशीर वातावरण आहे.
हो हो हो.
हा पोर्च आहे तुमचा, एकदम सुंदर असा, म्हणजे स्पेशियस, एका फ्लॅट एवढा पोर्च आहे तुमचा. बघा आता हा तुमचा हा पोर्चचा वरचा आर्किटेक्चर पहा. हे बाजूचं आर्किटेक्चर दोन्ही बाजूचं दाखवतो तुम्हाला मी. आणि एकदम गॅ ग्रिल्स बसवलेले लोखंडी ह्याच्यामध्ये. पूर्वी लाकडाच्या ग्रिल्स असायच्या. तर हा त्यांचा हा पोर्च आहे. हा एकदम त्यांचा पोर्चमधून तुम्हाला डायरेक्ट ह्या व्यायामाच्या रूममध्ये येता येतं. त्यांनी त्यांनी आणखी ते साहित्य बसवलेलं नाही. आणि त्यानंतर ह्या गॅलरीमध्ये आपल्याला येता येतं. आता आपण वरच्या माळ्यावर त्यांची सोलार सिस्टीम कशी आहे ती पाहू. ही त्यांची गच्ची आहे. चौकामध्ये पक्षी येऊ नयेत म्हणून त्यांनी नेट बसवलेले आहे. आणि इथं गरम पाण्यासाठी सुद्धा त्यांनी सौर ऊर्जेवर चालणारा बंब बसवलेला आहे. आणि या वाड्याला जी लाईट लागते या लाईटची निर्मिती पण इथं त्यांनी सोलारमार्फत त्यांनी केलेली आहे. हे सर्व पॅनल दिसत आहेत आपल्याला. आणि ही आजूबाजूला सर्व शेती आहे त्यांची. आता तुमच्या शेतीमध्ये काय काय आहे सांगा बरं.
इथं सहा एकर सीताफळ आहे, चार एकरात मत्स्यपालन आहे.
हां, ही मत्स्यपालन आहे का आता हे?
म मत्स्यपालन आहे.
हा, हे तुमचा शेततळ दिसतंय. हां, पुढं
हो हो. आणि मग काही बाग भागात ऊस आहे, गहू आहे, हरभरा आहे, केळी पण लावलेली आहे.
ऊस आहे. हां हां, बर बर.
असं आहे. ही आमची नाथसन फार्मर प्रोड्युसर कंपनीचं हे गोडाऊन आणि प्रोसेसिंग युनिट आहे.
पूर्ण बागायती शेती तुमची.
हा बाग आहे.